माझं राजकारण लोकांच्या सुखदुःखात सामील होण्याचं राजकारण आहे. मला ते सोसायटी, कारखाना, बँक जमत नाही आणि टक्केवारी, कमिशन हे पण म्हणजे कधी ते माझे तत्वच नाही आहेत, ते माझे संस्कारच नाही आहेत. मी तुम्हाला सांगत होती कसं गलिच्छ राजकारण हे आहे. एवढे पालकमंत्री बघितले, पण कधी कोणी कोणत्या पालकमंत्र्यांनी महाविकास आघाडीच्या खासदारांची डीपीडीसीची निधी थांबवली नाहीये, कधीच नाही. हे पहिल्यांदा झालं असेल की तिकडे ओमराजेंची, धैर्यशील दादांची आणि आता इथे माझी, आमच्या तिघांची डीपीडीसीची निधी थांबवली.
आता जवळपास खासदारकीला 1.5-1.75 वर्ष पूर्ण झालेली आहेत. रोज मीडियासमोर किंवा ह्याच्यासमोर येऊन दिल्लीत बसून पोपटपंची करायचं, महिन्या दोन महिन्याला एकदा सोलापूरला आल्यानंतरनं काही लोकांच्या समोर जाताना केंद्रातनं त्यांनी किती निधी आणलंय हे सांगण्यापेक्षा उठसूट इतर पक्षांवरती टीका करण्याचं काम हे दुर्दैवी खासदार करतात.
63,000 विक्रमी मतदान ते तेव्हाच फेडले जातील जेव्हा तुमची कामं होतील. आणि आज मी जे वचन दिलेलं कामं होतील आणि त्या माध्यमातून ऋण फेडले जातील, तो शब्द पूर्ण करते आणि कोनेरी गावाला 10 लाखाचा हनुमान मंदिराचा सभामंडप मी समर्पित करत आहे. शेवटी ही खासदार निधी ही काय खासदार आमदाराच्या खिशातली नसते, ही तुमचीच असते, तुमचेच पैसे असतात जे टॅक्स भरतात, जे गोळा करतात, ते साठवून खासदार निधी आणि आमदार निधी होते आणि तो प्रत्येक पैसा न पैसा तुम्हाला परत समर्पित झालाच पाहिजे. तो नियम आहे आपल्या देशाचा आणि संविधानाचा नियम आहे. पण अलीकडे सगळं गणितच बदललंय. अलीकडे तुम्हाला कमी 1 रुपया पण पोचत नसेल आणि बाकी कोणाच्या तरी खिशात जास्त पैसे जात असतात. पण मी नेहमीच म्हणते की माझं राजकारण हे टक्केवारीचं राजकारण नाहीये. काल परवापासून 2 दिवस नगर परिषदाच्या निवडणुकीत सगळे गुंतलेत आणि मी आली 2 दिवस त्याच्यामध्ये होती आणि ते सगळं बघत होती, जुळवा जुळवी, हे ते चिन्ह आणि हे, आणि मी 2 दिवस त्याच्यात गुंतली आणि त्यामुळे जे मी रोज करते, गाव भेटी करते, लोकांना भेटते, वॉर्डात जाते, प्रभागात जाते, ते केलं नव्हतं 2 दिवस, कारण का नगर परिषद इलेक्शनमुळे. आणि मला चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं, खूप चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं, काहीतरी कमी वाटत होतं. आणि तेव्हा मी एक दिवशी संध्याकाळी परवाच्या दिवशी जाऊन विचार केला की हे माझं राजकारणच नाही आहे. माझं राजकारण हे सत्तेसाठी नाही आहे. माझं राजकारण हे आकडेवारी जुळवण्याचं राजकारण नाही आहे. माझं राजकारण हे आघाडी बिघाडीचं राजकारण नाही आहे. माझं राजकारण हे लोकांमधलं राजकारण आहे. माझं राजकारण लोकांमध्ये येऊन लोकांच्या अडीअडचणी ऐकणं हे माझं राजकारण आहे. माझं राजकारण लोकांच्या सुखदुःखात सामील होण्याचं राजकारण आहे. मला ते सोसायटी, कारखाना, बँक जमत नाही आणि टक्केवारी, कमिशन हे पण म्हणजे कधी ते माझे तत्वच नाही आहेत, ते माझे संस्कारच नाही आहेत. जेवढं लोकांमध्ये येऊन मला जो समाधान मिळतो ते कोणतंही दुसरं काम मला देऊ शकत नाही. 15 वर्ष मी आमदार म्हणून लोकांची सेवा केली आणि 3 इलेक्शन आमदार म्हणून जिंकली आणि चौथं इलेक्शन तुम्ही खासदार म्हणून तुम्ही मला जिंकवलं. आणि माझे चारही इलेक्शन मी कामामुळे जिंकली. काम करणं माझा पिंड आहे. हे सत्याचं राजकारण, हे आकडेवारीचं राजकारण मला कधी जमलं नाही आणि सुदैवाने जमायला पण नकोय, कारण का माझी नाळ, माझा पिंड, माझी लोक आहेत आणि लोकांचं काम आहे, ते माझं पिंड आहे. आणि मी विचार करत होती की असं राजकारण, आणि ह्याला खरं तर राजकारण म्हणू शकत नाही. राजकारण शब्द आला की त्याच्यामध्ये मतलब येतो, स्वार्थ येतो. हे जे मी करते ते समाजकारण आहे. माझी सुरुवात समाजकारणाने झाली आणि माझी शेवट पण तिथे होणार, तुमच्यामध्येच होणार. जे लोकांकडून मी शिकले आहे ते मला कदाचित कोणती शाळा किंवा कॉलेज शिकवू शकणार नाही. आणि मला आठवतं की मी खासदार व्हायच्या आधी 2-3 महिन्याआधी यूट्यूबवर व्हिडिओ फिरत होते. तुमच्यासारखे शेतकरी ज्यांनी मला कधी बघितलं नव्हतं, ज्यांना मी कधी बघितलं होते, म्हणायचे ते यूट्यूबवाल्यांना, व्हिडिओवाल्यांना कोणाला मत देणार, कोणाला मत देणार, ते म्हणायचे प्रणिती शिंदे. आणि तेव्हा माझ्या डोळ्यात पाणी यायचं की हे गृहस्थ मला ओळखत पण नाही, पण किती विश्वासाने ते माझं नाव घेत आहेत. आणि जर मी आज त्यांचं काम केलं नाही तर तो माझ्या हातून होणारा सर्वात मोठा पाप आणि त्यांच्या प्रती खूप मोठा विश्वासघात होईल. आणि ते माझं राजकारण नाही आहे, ते माझे तत्व नाही आहे, ते माझे संस्कार नाही आहेत. आणि म्हणून आज मला अत्यंत आनंद होतोय की मी काहीतरी देऊ शकते. जरी 5 लाख 5 कोटी जे एका खासदाराला मिळतात एवढ्या मोठ्या मतदारसंघासाठी, ते खूप कमी असतात, ते पैसे खूप कमी असतात. मी प्रत्येक ग्रामस्थांना सांगायचा प्रयत्न करत असते की एवढे एका वर्षात एवढं सगळं सगळीकडे जाणं शक्य नाही आहे. आणि ते मला माहिती आहे, 15 वर्षात मी ते शिकले की आपण जे काही बोलतो ते सगळं एका झटक्यात नाही करू शकत, पण जेव्हा आपण नाती जोडतो तेव्हा मन जिंकतो. जेव्हा आपण लोकांच्या सुखदुःखात सामील होतो तेव्हा आपण मन जोडतो. आणि असं राजकारण हल्ली दिसत नाही, असं समाजकार्य करणारी लोक. आणि तेव्हा मी विचार करत होती की हे बीजेपीचे लोक जे दाखवतायत की आम्ही एवढं करतोय आणि ह्याव आणि ह्याव, ते अस्तित्वात वस्तुस्थिती अशी आहे की ते काहीच करत नाहीयेत. ते फक्त जाहिरातबाजी करतात, ते यूट्यूब आणि फेसबुक उघडल्यावर दिसतात, पण तळ्यात गळ्यात येऊन वाड्या वस्तींवर जाऊन कोणीही लोकांमध्ये सामील होत नाहीये. आणि माझ्या पक्षाने मला शिकवले की लोकांमध्ये सामील व्हा, लोकप्रतिनिधी आहोत आम्ही, संविधानाने दिलेली एक छोटीशी व्यवस्था आहोत. या देशाचं केंद्रबिंदू या देशाचे पंतप्रधान नाही आहेत, या देशाचं केंद्रबिंदू या देशाची लोक आहेत, या देशाची जनता आहे. या देशात लोकशाही आहे, हुकुमशाही नाही आहे, अजून तरी नाही, आणि आम्ही ते होऊ पण देणार नाही जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे, जोपर्यंत माझ्यासारखे तुमच्यासारखे कार्यकर्ते जिवंत आहेत तोपर्यंत. इकडे जर कोणाची हुकुमशाही आहे तर ती लोकांची हुकुमशाही आहे, तुमची हुकुमशाही आहे. आणि म्हणून आज मी माझ्या आयडॉल ज्याला म्हणतात आदरणीय स्वर्गीय श्रीमती इंदिरा गांधीजींना मी नमन करते. आज त्यांचा वाढदिवस आहे आणि त्यांचं मी नमन करते. या देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान जगाला काँग्रेस पक्षाने आणि देशाने दिल्या. आज त्यांची आठवण येते कारण का आजच्या परिस्थितीत जगभरात आपला देश कणखर नाहीये. पाकिस्तान काय, त्यावेळेस त्यांनी अमेरिकेला पण झुकवलेलं. अमेरिकेचे राष्ट्रपती निक्सन होते, त्यांना पण इंदिरा गांधींनी झुकवलेलं. इंदिरा गांधींसमोर सगळे थरथर कापायचे. आता मात्र उलटच आहे. हे ट्रम्प तात्याच्या समोर मोदीजीच कापतात असे असे. ट्रम्प तात्या सांगतात युद्ध चालू झालं, ट्रम्प तात्या सांगतात युद्ध बंद झालं, ट्रम्प तात्या एवढे टॅरिफ लावतात. एवढं कमकुवत भारत या देशात ह्याच्या आधी कधीच नव्हतं. आणि म्हणून इंदिरा गांधींची आठवण येते. ते म्हणायचे त्यावेळेस, जब तक सूरज चांद रहेगा इंदिरा तेरा नाम रहेगा. आणि ते खरं आहे. प्रत्येक अधिवेशनात हे बीजेपी वाले म्हणतात तेव्हाची आणीबाणी, आणि आज अघोषित आणीबाणी नाहीये तर काय आहे? आज जीएसटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे छळ होत आहेत. देवेंद्र फडणवीस एवढे मोठे पॅकेज त्या ठिकाणी घोषणा करतात, पण वस्तुस्थिती अशी आहे की तुमच्यापर्यंत पोहोचणारी रक्कम काहीच नाहीये, काहीच नाही. हे फक्त फसवणूक करतायत. मागून तुमच्या घरात येऊन चोरासारखं स्मार्ट मीटर लावतायत. ज्यांचे 2000चे बिल यायची वीज बिल, ते आज 6-6 हजाराचे वीज बिल येत आहेत.
PM किसानची निधी तुम्हाला मिळत नाही. लाडकी बहीण फक्त इलेक्शनच्या तोंडावर आणि मग सगळं बंद होतं. ही एक प्रकारची लाचच आहे. केवायसी तुमचं होत नाही. केवायसी करायला एका वर्षात 3दा केवायसी झाली पाहिजे असं म्हणतात. आणि फार्मर आयडी काहीतरी नवीन आणलंय, त्याच्यात बिचारा शेतकऱ्यांचा अंगठा येत नाही, आधार कार्ड लिंक नसतं. काय चाललंय? आणि हीच अघोषित आणीबाणी आहे, हीच अघोषित आणीबाणी आहे. पण मी तुमच्या समोर ही वस्तुस्थिती मांडली नाही तर आहे कोण Solapur जिल्ह्यात मांडायला? सगळे मॅनेज झाले. जर काँग्रेसचा आवाज मी तुमच्या समोर आणला नाही, जर बीजेपीची जे खोटं मी तुमच्या समोर बोलली नाही तर बोलणार कोण? जिल्ह्यामध्ये दुसरं कोणी काँग्रेसचं नाहीये. आणि जर लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर मी बोलणारच. आज जेव्हा मी इकडे येते तुमच्याशी बोलते किंवा जेव्हा मी गाव भेटीच्या माध्यमातून तुमच्या अडीअडचणी ऐकते, त्यालाच तर लोकशाही म्हणतात. मी लोकांना बोलतं करते. तुमची गेलेली ताकद ही तुम्हाला परत देणं हे पण माझं कर्तव्य आहे. जीएसटीच्या माध्यमातून तुमच्यावर अन्याय होतो, तुमची ताकद मिटली जाते, ती परत देण्याची वेळ आली आणि ती मी देणारच. आणि मोहोळकर नेहमी, तुम्ही नेहमीच लोकशाहीला मतदान केलंय, तुम्ही नेहमी संविधानाच्या बाजूने उभे राहिला. कारण का लाटेत पण मोहोळनी काँग्रेस पक्षाला आणि महाविकास आघाडीला त्या ठिकाणी मताधिक्य दिलेलं. मी तुमचे मनापासून आभार मानते. मला तुमच्यापैकीच अनेक शेतकरी फोन करून सांगायचे की ताई काळजी नका करू, पुढारी नेते एकीकडे आणि लोक एकीकडे. ही जनतेची निवडणूक होती, ही लोकांची निवडणूक होती आणि शांततेत क्रांती घडली मागच्या 2024च्या निवडणुकीत. आणि मग बीजेपीला जाग आली आणि 3 महिन्यात त्यांनी ईव्हीएम हॅक केलं. एकीकडे ईव्हीएम हॅकिंग होतंय, दुसरीकडे मतदार याद्यांवर त्यांचा दबाव आहे आणि तिसरीकडे लाच देऊन इलेक्शनच्या एक दिवस आधी महिलांच्या खात्यात जेव्हा 10,000 2,000 जमा होतात तेव्हा नाही का तो आचारसंहितेचा भंग आहे. पण ज्ञानेश कुमारजी त्यांच्याच हातात सगळं कठपुतली म्हणून वागतायत. ज्ञानेश कुमारजी माहिती आहे ना कोण आहे? निवडणूक आयोग. मग काय राहिलंय? विरोधकांचा आवाज दाबला जातोय, मीडिया पूर्ण गोदी मीडिया झाली आहे, इलेक्शन कमिशन त्यांच्याकडचं झालंय. मग ही नाही का अघोषित आणीबाणी? आणि हे मी बोलणार नाही का? आपण किती दिवस सोंग घेणार आहोत गप्प बसण्याचं? तुमच्यावर अन्याय होतोय, या विळख्यातून आपल्याला बाहेर पडण्याची गरज आहे. मी माझं कर्तव्य करीन, मी करीन. मला आता तुमच्यापासून कोणीही दूर घेऊन जाऊ शकत नाही आणि मी जाणार पण नाही. ह्यांच्या नाकावर टिचून मी तुमचं काम करीन आणि मी लढते.
मी भांडखोर आहे. माझी आई नेहमी म्हणते, माझे वडील नेहमी म्हणतात तू भांडखोर आहेस. मी माझ्या लोकांसाठी भांडणारच. तुम्ही माझे केंद्रबिंदू आहात. अहो तुम्ही मला खासदार बनणं काय सोपी गोष्ट नसते. या देशात फक्त 543 खासदार आहेत आणि तो मान तुम्ही मला दिला. 6 तालुके मला मतदान केले. हे काय मी एसीत बसायला खासदार झाली नाहीये. खासदार असेल मी माझ्या घरी, इकडे मी तुमची नोकर आहे, इकडे मी तुमची सेवक आहे आणि हे कधीच विसरून चालणार. आणि माझे पाय जमिनीवर आहेत आणि ते तुम्ही ठेवता, माझे तत्व ठेवतात, माझे संस्कार ठेवतात. हे बीजेपी आज एवढा दबाव आणते, मी कधी एवढं गलिच्छ राजकारण बघितलं नव्हतं. बीजेपीचे अनेक पालकमंत्री बघितलेत मी. खरं तर मागच्या 15 वर्षात एकच सत्ता, एकच वेळ होती जेव्हा काँग्रेसची सत्ता होती, बाकी दोन्ही वेळेस बीजेपीची सत्ता होती. तरी लोकांनी मला निवडून आणलं आणि तेव्हा माझा अजून विश्वास कामात बसला की कामामुळे लोकांनी मला मतदान. दुसरं काय माझ्याकडे वापर ज्याचा मी वापर करू शकते मतदान घ्यायला? ना सोसायटी आहे, ना बँक आहे, ना कारखाना आहे, फक्त काम आहे जे मी तुमच्यासाठी. आणि कामावरच निवडणूक लढली पाहिजे, कामावरच निवडणूक जिंकली पाहिजे लोकशाहीत. दुसऱ्या कोणत्याही गोष्टीचा वापर जो करतो त्याला लोकांची हाय लागते म्हणजे लागते. आणि म्हणून ह्या ठिकाणी मला त्या ठिकाणी नमूद करायचंय की मी सदैव तुमच्या सोबत आहे. वाड्यात, वस्तीत, झोपडीत, घरात आपल्याला शिरून काँग्रेसचं त्या ठिकाणी काम करायचंय आणि लोकशाही जिवंत ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. लोकशाहीचा दिवा, लोकशाहीची ज्योत ही अखंड ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. ते तुमच्याशिवाय शक्य नाही. पण ती क्रांती आता लोकांमधून आली पाहिजे. आम्ही तर राज्य करते, आम्ही तर बोलणारच, पण जोपर्यंत लोकांमधून ती चळवळ दिसून येत नाही तोपर्यंत या देशाला ज्या क्रांतीची वाट बघतोय ती क्रांती लवकर होणार नाही. म्हणून ह्याच्या पुढे जे काही करावं लागलं, मी तुम्हाला सांगत होती कसं गलिच्छ राजकारण हे आहे. एवढे पालकमंत्री बघितले, पण कधी कोणी कोणत्या पालकमंत्र्यांनी महाविकास आघाडीच्या खासदारांची डीपीडीसीची निधी थांबवली नाहीये, कधीच नाही. हे पहिल्यांदा झालं असेल की तिकडे ओमराजेंची, धैर्यशील दादांची आणि आता इथे माझी, आमच्या तिघांची डीपीडीसीची निधी थांबवली आहे. डीपीडीसीची निधी ही काय आमच्या खिशातली नाहीये. डीपीडीसी म्हणजे त्याच्यामध्ये तुमची रस्त्याची निधी असतात, सभामंडपची निधी असते, त्याच्यामध्ये कुठे डीपी, आता गहू पेरण्याचे गव्हाचे दिवस आले तर लोकांना लाईट पाहिजे, डीपी दुरुस्त करायची पण निधी त्या डीपीडीसी ती या लोकांनी थांबवली आहे. का? कारण का महाविकास आघाडीच्या खासदाराच्या निधीमधून टक्केवारी मिळत नाही म्हणून. तुम्ही विचार करा किती खालच्या पातळीला जाऊन हे राजकारण करताय.
तुमचे पैसे थांबवले, तुमची होणारी कामं या लोकांनी थांबवलेत. आणि शेवटी आम्ही तिघांनी ठरवलंय की आता कलेक्टर आणि प्रशासनाच्या विरोधात आम्ही कोर्टात जाणार आहोत. कमिशनरच्या विरोधात तर मी गेले, कलेक्टरच्या विरोधात पण आम्ही कोर्टात जाणार, आम्ही गप्पा बसणार नाही. आणि जसं मी म्हणाले ना, लोकांची हाय हे तुम्हाला कळायला पाहिजे, हे लोक काय करतायत. काल म्हणे इकडून तिकडे तिकडून तिकडे हेलिकॉप्टरमध्ये जात होते पालकमंत्री. शो, फक्त शो, जमिनीपासून अस्तित्वापासून वंचित आहे, त्यांना माहिती नाही काय चाललंय जमिनीवर, फक्त शो करतात ही लोक. एवढे मोठे मोठे जाहिराती, एवढे मोठे मोठे बोर्ड, ते व्हॉट्सअप उघडलं आणि फेसबुक तर त्यांच्याच जाहिराती येतात, पण जमिनीत काही करत नाहीये. दाखवतायत की एवढं करतायत. अहो विमान सेवा चालू केली, माझं काय हरकत नाही, सुरू केली हरकत नाही माझं, पण जे अतिवृष्टीमध्ये जे पुलं वाहून गेली छोटी छोटी, त्याच्यासाठी द्या ना तुम्ही पॅकेज. गावाला गावाला जोडणारी पुलं असतील, ओढ्यावरची पुलं असतील, त्याच्यासाठी पॅकेजच नाही. वस्तुस्थितीपासून तुम्ही एकदम वेगळे आहात, तुम्हाला याच्याबद्दल काही माहिती नाहीये. ही खरी गोष्ट आहे आणि हे बोलणं आवश्यक आहे. कारण का जसं मी म्हणाली, बाकी सगळे आमदार बीजेपीचे, आता मोहोळचे आमदार आहेत तसे महाविकास आघाडीचे, पण ते बोलतात का नाही मला त्याच्यावर टिप्पणी करायची नाहीये, पण मी बोलणारच, कारण का लोकांना आता जागृत करायची वेळ आली. पण अशा सगळ्या परिस्थितीत जसं मी म्हणाली, माझं कर्तव्य, माझं काम, जरी मी काम सगळ्यांची करू शकली नाही किंवा एका झटक्यात करू शकली नाही, तरी काम करण्याच्या मागचा जो प्रामाणिकपणा आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. नाती जोडणी गरजेचं आहे, लोकांच्या सुखदुःखात सामील होणं गरजेचं आहे. माणुसकीची नाती हल्ली कोणीही जपत नाहीयेत आणि मी ते करणार. जसं तुम्ही मगाशी
Solapur शहराला लाभलेलं दुर्दैवी खासदार म्हणजे प्रणिती शिंदे आहेत. त्यांच्या बुद्धिमत्तेची मला कीव येते. एकतर खासदारकीचा कालावधी वर्षभर झाल्यानंतर वर्षभरात त्यांनी किती निधी आणलं हे सोलापूरला सांगण्यापेक्षा आता जवळपास खासदारकीला 1.5-1.75 वर्ष पूर्ण झालेली आहेत. रोज मीडियासमोर किंवा ह्याच्यासमोर येऊन दिल्लीत बसून पोपटपंची करायचं, महिन्या दोन महिन्याला एकदा सोलापूरला आल्यानंतरनं काही लोकांच्या समोर जाताना केंद्रातनं त्यांनी किती निधी आणलंय हे सांगण्यापेक्षा उठसूट इतर पक्षांवरती टीका करण्याचं काम हे दुर्दैवी खासदार करतात. काल ग्रामीण भागात त्यांनी एक स्टेटमेंट केलं, त्याचा व्हिडिओ आज प्रसारमाध्यमांमधून आम्हाला ऐकायला मिळालं.
त्यात ज्या कार्यकर्त्यांनी त्यांना महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करून त्यांच्या खासदारकीसाठी प्रयत्न केला, अशा कार्यकर्त्यांवरला वाऱ्यावर सोडून दिल्याची कबुली ते स्वतः करतायत. या ज्या निवडणुका लागलेल्या आहेत ग्रामीण भागाच्या, त्याचं मला काही घेणं देणं नाही, मी या निवडणुकीत लक्ष देत नाही आणि मी यात कुठलाही वेळ देत नाही, अशी स्वतःच ते कबुली देऊन कार्यकर्त्यांच्या जखमांवरती मीठ चोळण्याचं काम हे खासदार करतात. वास्तविकता त्यांच्या वडिलांनी Solapur महानगरपालिका असेल किंवा सोलापुरातली सत्ता राखली होती, परंतु प्रणिती शिंदेंचा ज्या ठिकाणी राजकारणात जन्म झाला त्या त्या ठिकाणी त्यांनी तिकडची सत्ता घालवलेली आहे. Solapur महानगरपालिकेतले नगरसेवक कमी करणं असेल किंवा आता खासदार झाल्यानंतर ग्रामीण भागातली सुद्धा हीच परिस्थिती प्रणिती शिंदे करून ठेवतात. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला Solapur जिल्ह्यात 12 ठिकाणी स्वतःच्या पक्षाचे नगराध्यक्षही त्यांना उभा करता आलेले नाहीत, स्वतःच्या 6 तालुक्यातले नगराध्यक्षही त्यांना उभा करता आलेले नाहीत. उलट काही त्यांच्या मित्रपक्षाला उमेदवार मिळालेले आहेत, परंतु एकाही नगरपालिकेला नगरपरिषदेला प्रणिती शिंदे स्वतःच्या पक्षाचा, जो काँग्रेस पक्ष देशातला सगळ्यात जुना पक्ष आहे, अशा पक्षाला सोलापूरचा खासदार असताना उमेदवार न मिळणं ही शोकांतिका आहे. आणि ह्याचा कुठेतरी पश्चाताप असण्यापेक्षा उलट जाहीर कबुली द्यायचं की मी अशा निवडणुकीला महत्त्व नाही, याच्यापेक्षा दुर्दैवी वेळ काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांवरती नसणार आहे. आणि प्रणिती शिंदेच्या बुद्धिमत्तेची कीव येते की त्यांना बिहारच्या निवडणूक प्रचाराचं प्रमुख नेमलं होतं, तिथं कुठलंही स्वतःच्या पक्षाचं अस्तित्व टिकवता आलं नाही, दारुण पराभव आणि अपयश त्यांचं त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी झाकण्यासाठी मोदी साहेबांवरती टीका करणं असेल, फडणवीस साहेबांवरती टीका करणं, स्वतःची पात्रता नसताना मोठ्या लोकांवरती टीका करण्याचं काम सोलापूरचे दुर्दैवी खासदार करतात. नेहमी वायफळ बोलण्याचं काम त्यांच्याकडनं होतं. सोलापूरची विमानसेवा सुद्धा सुरू होणार नाही म्हणून त्यांनी ओपन चॅलेंज दिलं होतं. आणि भारतीय जनता पार्टीने आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि विशेषतः पालकमंत्री म्हणून लाभलेले Jaykumar Gore साहेबांमुळं सोलापूरची विमानसेवा एक वर्षभराच्या आत सुरू झाली. त्यावेळेसही त्यांनी गोव्याच्या विमानसेवेला टीका केली. आज गोव्याची विमानसेवा हाऊसफुल होते, मुंबईवरती बोलल्या, मुंबईची विमानसेवा सुरू झाली. हा सोलापूरचा जो विकास पालकमंत्री Jaykumar Gore साहेबांच्या माध्यमातून सुरू आहे, हे कुठंतरी त्यांच्या पोटामध्ये दुखतंय, त्यांच्या डोळ्यात हे खुपतंय, म्हणून वारंवार पालकमंत्र्यांवरती टीका करण्याचं ते काम करतात. कालच्या भाषणामध्ये ते बोलले की पालकमंत्री चॉपरने आले, प्रचाराला फिरले. मला उलट कौतुक वाटतं की पालकमंत्री एवढा वेळ सोलापूरला देतात. तुम्ही खासदार म्हणून जितका वेळ दिला नाही त्याच्या 5 पट वेळ सोलापूरला पालकमंत्री म्हणून Jaykumar Gore साहेबांनी दिले.
कार्यकर्त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहण्याचं काम म्हणून त्यांनी फॉर्म भरायच्या दिवशी प्रत्येक ठिकाणी पोचण्याचं काम केलं. या उलट तुम्ही खासदार म्हणून कोणाच्याही फॉर्म भरायला गेला नाहीत, कोणाच्याही पाठीशी तुम्ही भक्कमपणे राहिले नाहीत. स्वतःच्या निवडणुका आल्या की कार्यकर्त्यांचा वापर करून घ्यायचा आणि निवडणुका संपलं की कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडायची जी तुमची वृत्ती आहे ती पुन्हा एकदा आज या ठिकाणी दिसून आलेली आहे. आणि पालकमंत्री टक्केवारी घेऊन निधीचा वाटप करतात असा आरोप तुम्ही करताना तुमच्या जिभेला हाड नाही आहे हे तुम्ही पुन्हा एकदा त्या ठिकाणी सिद्ध करून दाखवलंय. वास्तविक पाहता पालकमंत्र्यांच्या माध्यमातून Solapur शहरातील प्रत्येक तालुक्याला भरभरून निधी मिळालेला आहे. परवाच्या नियोजन समितीत तुम्ही बोललात की समान निधी दिला पाहिजे, त्यावेळी सुद्धा अक्कलकोटचे आमदार सचिन दादा कल्याण शेट्टी यांनी आपल्याला ओपन चॅलेंज दिलं होतं की तुमचं सरकार असताना तुम्ही विरोधी पक्षाच्या लोकांना निधी दिलेला नाहीये, त्याचा तुम्ही खंडन किंवा खुलासा करू शकलेला नाहीयेत. आणि उठसूट फक्त तुम्हाला निधी तुमच्या लेटर पॅडवरती दिलेल्या पत्राला निधी मिळत नसल्याचं दुःख तुमच्या मनामध्ये आहे आणि तो राग तुमच्यामध्ये असल्यामुळे तुम्ही असे बिनबुडाचे आरोप करता. वास्तविक जर तुम्ही आकडेवारी काढून बघितली तर सर्वाधिक निधी पालकमंत्र्यांच्या माध्यमातून सर्व तालुक्याला दिलेला आहे. मी तुम्हाला या माध्यमातून जाहीर चॅलेंज देतो की तुम्ही जे समान निधी म्हणता तर तुमच्या मागच्या एक वर्षाचा खासदारकीचा निधी असेल किंवा ह्या पुढच्या 6-7 महिन्याचा निधी तुम्ही 6 तालुक्याचं प्रतिनिधित्व करता, त्या 6 तालुक्याला तुम्ही तो निधी समान प्रमाणात दिलाय का त्याचा तुम्ही पहिला खुलासा या ठिकाणी सादर करावा असं मी तुम्हाला ओपन चॅलेंज या माध्यमातून देतोय करून.